श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कालपासून म्हणजे गुरुवारी अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून शाकंभरी देवीचं नवरात्र सुरू झालेलं आहे. ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आहे. या सात दिवसामध्ये आपल्याला खरं तर शाकंभरी नवरात्र हे आपल्याला शक्यतो आपण कधी साजरं करत नाही, कारण की आपण चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र हे दोन साजरे करतो. चैत्र नवरात्र हे आपण गुढीपाडवा ते रामनवमी या काळामध्ये आपण साजरं करतो आणि शारदीय नवरात्र हे अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते नव अश्विन शुद्ध नवमीपर्यंत आपण साजरं करतो. तसंच हे शाकंभरी नवरात्र ह्या हे पौष महिन्यातील पौष महिन्या सप्तस पौष महिन्यातील सप्तशतीपासून ते पौष महिन्यातील पौर्णिमेपर्यंत असते. मग हे हे सात दिवस म्हणजे अठरा तारखेपासून सात दिवस आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणसाल की आपण शाकंभरी नवरात्र साजरं करत नाहीत, ज्यांच्याकडे करतात त्यांच्याकडे घटस्थापना वगैरे, म्हणजे आपण जसं शारदीय नवरात्रात घटस्थापना करतो, नऊ दिवसाचा उपवास करतो, तसं शाकंभरी देवीचंही नवरात्र ज्यांना कोणाला कुलस्वामिनी म्हणून आहे, कुलदैवत कुलदेवता म्हणून आहे, ते घट बसवतात, घटस्थापना करतात आणि देवीचं देवीची खूप छान अशी मांडणी करतात, देवीचं आराधना करतात, देवीच्या सेवा करत असतात. पण आपल्याला आपलं जरी कुलदैवत नसलं तरी आपल्याला देवीची आपल्या कुलदेवतेची सेवा करायला काय हरकत आहे ना, कारण की आपल्या आपल्याकडून जर ह्या नऊ न नऊ दिवसामध्ये आपल्याकडून आपल्या म्हणजे तुमची कोणतीही अगदी कुलस्वामिनी कोणतीही असू द्या, त्याबद्दल काही नाही, फक्त आपल्याला कुलदैवतेची सेवा करायची आहे ह्या नऊ दिवसामध्ये. म्हणजे आपली कुलस्वामिनी आहे तिची सेवा करायची आहे आपल्याला. तर तुम्ही या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे ह्या सात दिवसात, हे सात दिवस आहेत, ह्या सात दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता. म्हणजे रोज दोन दोन अध्याय वाचून एक पाठ पूर्ण करू शकता किंवा रोज आपल्या कुलस्वामिनीच्या टाकावरती किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. ही ही सेवा खूप प्रभावी आहे. आपण कुंकुमा कुंकुमार्चन सर्वांना माहिती आहे, कुलस्वामिनीच्या टाकावरती कुंकू आणि अभिषेक करणे किंवा स श्रीयंत्राच्या श्रीयंत्रावरती कुंकू आणि अभिषेक करणे, याला आपण कुंकुमार्चन म्हणतो. मग तेव्हा तुम्ही श्रीसूक्त वाचू शकता किंवा नवार्ण मंत्राचा जप करत करत कुंकुमार्चन करू शकता.
तुम्हाला काही सेवा नाही जमल्या जमल्या तर तुम्ही अगदी नवार्ण मंत्र जरी म्हटला नुसता तरी आपल्या कुलस्वामिनीपर्यंत तो पोचतो. मग तुम्ही यामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणजे काही नाही जमलं तरी आपण नवार्ण मंत्र आणि सिद्धकुंजिका स्तोत्र या दोन गोष्टी जरी केल्या तरी ते आपल्या आपल्या संसारिक जीवनामध्ये आपल्याला ज्या ज्या समस्या असतात, ज्या ज्या अडचणी निर्माण झालेल्या असतात त्या कमी होण्यास आपली मदत होते यामुळे. कारण आपल्याला कुलधर्म करणं गरजेचंच असतं. जशी कुलस्वामिनीची आणि कुलदेवताची आपण वर्षातून एकदा सेवा करत असतो, म्हणजे त्याच्या मुख्य ठाणावर जाऊन आपण जसं त्यांचा कुलाचार कुलधर्म करत असतो, त्याचप्रमाणे आपण जर या शारदीय नवरात्रात किंवा चैत्र नवरात्र आणि शाक शाकंभरी नवरात्रामध्ये जर आपण हे केलं तर आपल्याला आपल्यावर आपले कुलस्वामिनी आणि कुलदैवत प्रसन्न होत असतात. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं सेवा करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण श्री महालक्ष्मी अष्टकम ह्याचंही पठण करू शकता किंवा गायत्री मंत्राचंही जप करू शकता. अशा वेगवेगळ्या कोणत्याही आपल्याला अगदी जमेल ती सेवा करू शकता. आता शाकंभरी नवरात्र हे ज्यांना ज्यांना ही कुलस्वामिनी आहे ते या शाकंभरी नवरात्रामध्ये त्याची घटस्थापना करतात, उपवास करतात. खरं तर ह्या देवीला भाज्यांची देवी असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य ह्या देवीला दाखवला जातो. जर आपल्याला शक्य असेल तर आपल्या कुलस्वामिनीला म्हणजे शाकंभरी देवी म्हणा किंवा तुळजाभवानी असेल किंवा अजून रेणुका माता असेल, ह्या देवी जरी वेगवेगळ्या नावाने असल्या तरी ह्यांचं रूप एकच आहे. ही म्हणजे ह्यांची रूपं वेगवेगळी आहेत, नावं वेगवेगळी आहेत, पण रूप एकच आहे. कारण की दुर्गा किंवा आपण तुळजापूरची भवानी माता किंवा रेणुका माता असं वेगवेगळ्या नावाने आपण देवींना ओळखतो, पण ह्यांचं सर्वांचं रूप एकच आहे. त्यामुळे कोणत्याही नावाने जरी देवी आपली असेल तरी आपली जी कुलस्वामिनी आहे तिचा आपल्याला सेवा करायची आहे. आता ही शाकंभरी देवी ही पार्वतीचं एक रूप मानलं जातं आणि ह्या देवीला या सात दिवसामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. अगदी सगळ्या प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे आपल्याही कुलदेवतेला त्या त्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्यांचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्ही जे रोज भाजी बनवता घरामध्ये त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. अगदी एखाद्याला वाटत असेल मनापासून की बाबा मीही सगळ्या म्हणजे शक्य आहे मला की बाबा मी भाज्यांचा नैवेद्य दाखवेन तर दाखवू शकता. ज्याला कुणाला ह्या सात दिवसामध्ये बाबा संकल्पयुक्त वाचन करायचं असेल किंवा संकल्पयुक्त पाठ करायचा असेल तेही करू शकतात. कारण की आपण आपल्याच कुलदेवतेची सेवा करणार आहोत या सात दिवसामध्ये. त्यामुळं शाकंभरी ह्या नवरात्रामध्ये आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचा, परंतु दुर्गा सप्तशती पाठ वाचताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात. ते म्हणजे पहिलं म्हणजे आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं असतं आणि मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो. या काळामध्ये आपण मांसाहार करायचा नाही. दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना आपल्याला ह्या दोन गोष्टींची काळजी घ्यायची आहे. शक्यतो हे, हे टाळायचंच आहे, कारण मांसाहार करायचाच नाही आहे आपल्याला, कारण की आपण आपल्या संसारामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आपल्या अडकलेली कामे पूर्ण व्हावी यासाठी हे सगळं करत असतो. त्यामुळं आपण या काळामध्ये ज्याला शक्य आहे त्यांनी रोज एक पाठ केला तरी चालेल, कारण की तिचा खूप सेवा आहे. आणि ज्यांना बाबा नोकरी आहे, कोणाला बाहेर कामं आहेत किंवा लहान मुलं आहेत, त्यांना ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी सिद्धकुंजिका स्तोत्र आणि नवार्ण मंत्र याचे पठण करावं. आणि रोज कुंकुमार्चन शक्य असेल, म्हणजे शक्य असेलच, आपण शक्य करायचं आहे ते, कारण या जगात अशक्य काहीच नाही, सगळं शक्य आहे. ज्याच्या मनापासून, ज्याच्या अंतःकरणापासून ज्याला वाटतं की आपण सेवा करावी त्याला गोष्टी शक्य होतात. त्यामुळं रोज आपण कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे आपल्या कुलस्वामिनीच्या टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती. ही पण खूप प्रभावी सेवा आहे. आणि या काळात आपला कुलाचार करायचा आहे. आपण एक या सा या सात दिवसामध्ये आपली जी कुलस्वामिनी आहे तिला आपण ओटी भरायची आहे आणि आपण तिला तुझा बाबा तिला प्रार्थना करायची की तुझी तुझी अशीच कृपादृष्टी माझ्या घरावरती राहू दे किंवा आमच्यावर राहू दे, सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर्य आमच्या घरात नांदू दे, जे समस्या आहेत, जे तुमचे काम अडकले ते मार्गी लागू देत, अशी प्रार्थना करायची आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. अशी आपल्याला ही सेवा करायची आहे. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढ्या सेवा तुम्ही करा, कारण की सेवा के सेवा केला तरच आपल्याला आपल्या जे संसारिक जे दुःख आहे त्यातून आपल्याला त्रास कमी होणार आहे. त्यामुळं सेवा करायला काही हरकत नाही, कारण की तुम्ही सेवा करालच अशी मी स्वामींजवळ इच्छा करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.